नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. 15 वर्षानंतर भेटलेल्या जुन्या बॉयफ्रेंड बरोबर लग्न करण्यासाठी स्वतःच्या 3 मुलांचा जीव घेणाऱ्या आईची थरारक कहाणी आता समोर आली. रजिता असं निर्दयी आईचं नाव असून तिच्यासह तिच्या बॉयफ्रेंडलाही अटक करण्यात आली आहे. ही घटना तेलंगणातील संगारेड्डीमध्ये घडली. 2013मध्ये 30 वर्षीय रजिता हिचं 50 वर्षीय चन्नय्या याच्यासह लग्न झालं. दोघांमध्ये असलेल्या वयाच्या अंतरामुळे या दोघांचं फारसं पटत नव्हतं. या दोघांना 8, 10 आणि 12 वर्षाची 3 मुलं होती. पतीबरोबर पटत नसलेल्या रजिताच्या शाळेत 15 ते 20 वर्षानंतर गेट टुगेदर ठेवण्यात आलं होतं. त्यावेळी तिची भेट जुना मित्र असलेल्या शिवकुमारशी झाली. यावेळी त्यांच्या जुन्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. रजिताला आता काहीही करून शिवकुमार बरोबर लग्न करायचं होतं. मात्र तुला मुलापासून वेगळं व्हावं लागेल तरच तुझ्याशी लग्न करेल असं शिवकुमार तिला म्हणाला. त्यामुळं पुढचा मागचा विचार न करता तिने थेट पती आणि मुलांना संपवण्याचा प्लॅन आखला. रजितानं तिच्या मुलांची टॉवेलनं गळा दाबून हत्या केली. टँकर चालक म्हणून काम करणारा तिचा पती चन्नय्या रात्री उशिरा घरी आला. दही भात खाल्ल्यामुळं आपली आणि आपल्या परत येतोय का? दही भात खाल्ल्यामुळं आपली आणि आपल्या मुलांची तब्येत बिघडली आहे असं तिने चन्नय्या याला सांगितलं. त्यावेळी लगेचच या सगळ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या मुलांचा मृत्यू झाला असल्यानं रुग्णालयाचा संशय बळावला. त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली आणि लगेचच पोलिसांनी रजिताला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवल्या. त्यावेळी तिने मुलांच्या हत्येची कबुली दिली.
या प्रकरणानंतर आता रजिता आणि तिचा बॉयफ्रेंड असलेल्या शिवकुमारला अटक करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे निरपराध मुलांचा जीव घेणाऱ्या या आईची चर्चा सध्या सगळीचकडे होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर या मानसिकतेवरती मोठ्या प्रमाणावरती टीका सुद्धा होतीये. एकीकडे मेरठमध्ये आपल्या बॉयफ्रेंड बरोबर मिळून आपल्याच पतीची हत्या करून त्याचा मृतदेह ड्रममध्ये भरून ठेवणाऱ्या मुस्कानची गोष्ट ताजी असतानाच आता आणखी एक अनैतिक संबंधातून घडलेली ही हत्या पुढे आल्यामुळे आता राज्यभरात खरं तर खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता या दोघांनाही म्हणजेच रजिता आणि शिवकुमार या दोन्ही आरोपींना नेमकी कुठली शिक्षा होते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतलीय करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Sate foundation, no tension.